इचलकरंजी इथं सांगली मार्गावरील आसरानगर बस थांब्यासमोरील कापूस गोदामाला आज आग लागून सुमारे 80 लाखांचं नुकसान झालं. इचलकरंजी महापालिका आणि हातकणंगलेच्या अग्निशमन दलाच्या 9 बंबांनी पाण्याचा मारा करून अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. लोकवस्तीजवळील या गोदामाला आग लागल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं.
इचलकरंजीतील शाहू पुतळा परिसरात राहणारे मणिशंकर केसरवाणी यांचं सांगली मार्गावरील आसरानगर बस थांब्यासमोर भाड्याच्या इमारतीत कापूस गोदाम आहे. हे गोदाम आज बंद होतं. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास या गोदामातून धूर येत असल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आलं. याबाबत माहिती समजताच केसरवाणी यांच्यासह त्यांच्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी गोदामात पाहणी केली असता आग लागल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांनी तातडीनं इचलकरंजी महापालिका आणि हातकणंगलेच्या अग्निशमन दलाला पाचारण केलं. उन्हाच्या भर तडाख्यात ज्वलनशील असलेल्या कापूस साठ्याला आग लागल्यानं बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. गोदामातही धूर पसरल्यानं मदतकार्यात अडथळा येत होता. त्यामुळे गोदामाचे पत्रे फोडून धुराला वाट करून देण्यात आली. अग्निशमन दलाचे जवान आणि नागरिकांनी अथक प्रयत्न करून 9 बंबांद्वारे पाण्याचा मारा करत ही आग आटोक्यात आणली. आगीत कापूस साठ्याबरोबरच इमारतीचंही नुकसान झालंय. लोकवस्ती जवळच गोदाम असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. ही आग कशामुळे लागली हे समजू शकलं नाही. मात्र प्राथमिक अंदाजानुसार या घटनेत सुमारे 80 लाखाचं नुकसान झालंय.